बदलापूरमध्ये आज इंटरनेट सेवा बंद, तणावपूर्ण शांतता, रेल्वे वाहतूक सुरू. बदलापूरमध्ये आजही बंद. राज्यभरातही विविध भागात आज आंदोलनाची हाक. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी SITची स्थापना. खटला फास्टट्रॅक कोर्टात चालणार. उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती. आंदोलनामध्ये विरोधकांनी आपली माणसं घुसवली, गिरीश महाजनांचा आरोप. घटनेचं कुणीही राजकारण करू नये, महाजन यांचं आवाहन. राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर सकाळी 11 वाजता गोंदियात दाखल होणार. दुपारी 1:30 वाजता पदाधिकाऱ्यांची बैठक. संध्याकाळी राज ठाकरे भंडाऱ्यात. महाविकास आघाडीची आज बैठक. ट्रायडंट हॉटेलमध्ये 11 वाजता बैठक. जागा वाटपासंदर्भात होणार चर्चा. दिल्लीत अमित शाह आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय परिस्थिती, जागा वाटपासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. मुख्यमंत्री शिंदे वचनपूर्ती सोहळ्यानिमित्त आज रत्नागिरीत विविध कार्यक्रमांना हजेरी. सकाळी 10 वाजता चंपक मैदानात सभा. शरद पवारांचं आंदोलक मनोज जरांगेंच्या पाठीशी असल्याचा प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यालाही पवारांचा पाठिंबा असल्याचा आंबेडकरांचा दावा. देशभरातल्या विरोधी पक्षांसह दलित संघटनांकडून आज भारत बंदची हाक. सर्वोच्च न्यायालयाच्या आरक्षणाबाबतच्या निर्णयाचा विरोध करण्यासाठी बंदचं आवाहन. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. म्हाडाकडून प्रथमच इमारतीत swimming pool, club house, yoga centre सारख्या सुविधा. ABP माझावर म्हाडाच्या नव्या स्वरूपातील घरांची पहिली झलक. कल्याणजवळ अंबरनाथमध्ये चक्क कारनं हत्येचा प्रयत्न. कौटुंबिक वादातून दोन मोठ्या गाड्यांमध्ये धुमश्चक्री. जखमींवर उपचार सुरू. जय शहा ICC chairman पदासाठी चर्चेत. न्यूझीलंडच्या ग्रेग बार्कले यांची माघार. 27 ऑगस्ट नंतर शहा उमेदवारी दाखल करण्याचा निर्णय जाहीर करणार.
कमला हॅरिस अमेरिकेच्या अध्यक्षपद निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाच्या अधिकृत उमेदवार जाहीर. अध्यक्ष जो बायडन यांनी हॅरिस यांच्याकडे सोपवली मशाल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.